हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज मी ब्लॉग टाकला नाही कारण झालं असं की आज आमचा वायफायचा रिचार्ज जो आहे तो संपलेला होता आणि रिचार्ज आत्ता केला थोड्या वेळापूर्वी. तर ब्लॉग बनवलेला वगैरे आहे, एडिट वगैरे झाले, पण तो आता उद्या येईल, आज तर नाही येऊ शकणार कारण रिचार्ज नसल्यामुळे तो ब्लॉग आलेलाच नाही. कारण रिचार्ज संपला होता, म्हणजे दुपारी संपला, पण ते लक्षातच नाही आलं टी व्ही बंद असल्यामुळं. आणि मोबाईल पण थोडं काय हातामध्ये घेतलाच नाही आज. आणि एडिट सकाळीच मोबाईल करून, म्हणजे मोबाईल नाही, एडिट करून ठेवला होता व्हिडिओ सकाळीच, पण तो टाकायचं म्हणजे अपलोड करायला विसरले मी. त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे आता थोडंसं बोलते. रिचार्ज मगाशीच केला. आणि <laughs> आरोही मॅडम इथे बसलेले आहेत, तनिष्का मॅडम इथे बसलेले आहेत. उद्या आहे तनिष्काचा शेवटचा पेपर, तर तनिष्का <laughs> उद्या खुश आहे कारण उद्यापासून तिला म्हणजे परवापासून सुट्ट्या लागणार आहेत. उद्या तर नाही बघा तन्मय एवढा घाम आला एवढा ह्याला, आणि याचे केस वाढलेले आहेत, तर ह्याचे केसाचं कट करायचं होतं आज, पण आज तो राहून गेलेला आहे.
केवढा
तर आता उद्या आम्ही कट करू केस वगैरे.
किती वाजता? हा?
किती वाजता काय ते आता वेळ सांगू नये काय, हां आपल्याला एवढ्या वाजताच केस कट करायचं तर असं आहे का काय, किती केस वाढलेत हे बघा.
उद्या मी ट्युशनला नाही, उद्या तर सुट्टी. उद्या
हां तर उद्या हिला उद्या ट्युशनला सुट्टी उद्यापासून, आणि परवापासून स्कूलला सुट्टी.
उद्या परवा.
तर उद्या हिंदीचा पेपर आहे, लास्ट आहे.
हिंदी म्हणजे माझा जीव.
हां तर त्याच्यानंतर मग हिला सुट्ट्या लागणार आहेत. आणि आरोही मॅडमची पेपर चालू आहेत आता, म्हणजे ओरल चालू आहेत सध्या.
चालू ये थांब की, थांब
त्याच्यानंतर मग रायटिंग एक्झाम आहे कदाचित एक तारखेपासून रायटिंग एक्झाम आहे.
थांब की.
तर मॅडम सध्या ट्युशन टेन्शनमध्ये आहेत, कारण दीदी ट्युशनला जाणार नाही, मी एकटीच जाणार ट्युशनला, त्याच्यामुळे. आणि हे तन्मय कसा मध्ये मध्ये येतोय बघा.
माहिती मला काय बोल, मला काहीतरी बोलायचं.
<laughs> हां
माहिती आहे आता आली सुट्टी आली की माझी शाळा.
हम्म. आरोही खूप टेन्शनमध्ये माहिती आहे, तिला एकटीलाच ट्युशनला जावं लागणार आता, दीदी तर ट्युशनला येणार नाही, एकटीच ही जाणार, त्याच्यामुळे जास्त टेन्शनमध्ये. तर ठीक आहे, जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. तर आता फक्त काही नाही, हांतरून टाकायचं आणि झोपायचं आहे. सकाळी उठून तुम्हाला मी सकाळी व्हिडिओ अपलोड करते. आता हा छोटासा व्हिडिओ अपलोड करते. आणि कसा वाटला कसा वाटला म्हणजे काय छोटासाच आहे, त्याच्यामुळे कसंच वाटणार नाही आहे तुम्हाला, ना चांगला ना बरा ना वाईट असं आहे. त्याच्यामुळे काही नाही, मी तुम्हाला काही बोलत नाही की लाईक करा वगैरे म्हणून, कारण छोट छोटासा व्हिडिओ आणि त्याला मी काय बोलणार त्याच्यामुळे. आणि गरम एवढं व्हायला लागलं ना की तोंडावर तुम्हाला जसं घाम तर नाही आहे, पण तोंड वगैरे धुतलेलंच नाही अजून मी. तर आता झोपताना तोंड वगैरे धुते, नाईट क्रीम लावून मग पुन्हा झोपते.
उद्या मी एवढं
तर नाईट क्रीम तर तुम्हाला माहीतच आहे मी कोणती लावते काय ते. तर कारण ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी ही ही अशी अशी नाईट क्रीम लावते म्हणून. तर तनिष्का काहीतरी बोलते, मगापासून तिथं चालू आहे, तर ऐका.
उद्या उद्या मी एवढं मज्जा करणार.
कसली मजा, उद्या स्कूलमधून येणार अकरा वाजता.
हां, अकरा वाजता नाही, दहा वाजता सुटणार. की त्यावेळी अकरा वाजता. नंतर मी उद्या किल्ल्यावर जाणार, किल्ल्यावरून डॉगीला बघून नंतर मग येणार घरी, चहा पिणार. नंतर मग मग आंघोळ, फ्रेश होणार, नंतर मग मी
मम्मा.
झालं?
टी व्ही बघणार.
हम्म, झालं. तर चला भेटूया आता उद्याच्या ब्लॉग, म्हणजे अगोदरच्याच.
ए
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye
bye.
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 जी जी Swami Samarth.
Shri Swami Samarth. Bye, good night.
Night.